विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाची जीव मोहीम बिबट्या सुखरूप जेरबंद तालुक्यातील खालप गावात एकोणावीस जुलैच्या मध्यरात्री दोन वाजेच्या कैलास रामचंद्र पवार यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या अचानक पडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले या प्रकाराची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तातडीने देवळा वन विभागाशी संपर्क साधला घटनेचे गांभीर्य ओळखून वनपाल प्रसाद पाटील वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव वनरक्षक इक्ले मॅडम व विजय पगार यांनी घटनास्थळी धाव घेतली संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून त्यांनी अत्यंत कुशलतेने पिंजरा लावण्याची मोहीम राबवली गावकऱ्यांच्या मदतीने आणि दक्षतेने अखेर त्या बिबट्याला सुरक्षितपणे विरुतून बाहेर काढून जेरबंद करण्यात वन विभाग यशस्वी झाला सदर बिबट्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येत असून त्यानंतर त्याला सुरक्षित जंगलात हलवण्यात येणार आहे या घटनेमुळे खालब गावासह परिसरात एकच खळबळ उडाली होती मात्र वन विभागाच्या तत्परतेने मोठा न तुटला दरम्यान गेल्या काही आठवड्यांपासून देवळा तालुक्यात बिबट्याचा वावर वाढत असल्याचं दिसत आहे नागरिकांनी सतर्कता बाळगावी व कोणतीही घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आले आहे न्यूज न्यूजसाठी योगेश खेरणार नवापूर